समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा घेणार नाही या संदर्भात मुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहेत ते सरसगट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे असे सरसगट सर्टिफिकेट दिले जाऊ नये आता जी आर तर काढलेला आहे दुसऱ्या उपसमितीने जे मराठा समाजाच्या आरक्षणाचे विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा जी आर काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज बंजारा समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये एस टीच्या नोंदी त्याही द्यावा तर आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही त्याच्या संदर्भात आता वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे जे निर्णय आहे किंवा जे संविधानिक चौकट आहे त्याच्यापासूनच हे सगळे निर्णय घेतले जावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये मांडली आणि भविष्यात आता हे मीटिंग वेळोवेळी होत राहतील वेळोवेळी जे जे विषय येत राहतील त्या विषयांना आम्ही ठाम भूमिका